मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त एक अप्रतिम भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण सर्वजण एका अतिशय ऐतिहासिक आणि अभिमानास्पद दिवसाच्या स्मृतीनिमित्त एकत्र जमलो आहोत. तो दिवस म्हणजे 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. भारताने 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळवले खरे, परंतु मराठवाडा हा भाग त्वरित स्वतंत्र झाला नाही. त्या काळात मराठवाडा हैदराबाद संस्थानाचा एक भाग होता. निजाम हा भारतात विलीन होण्यास तयार नव्हता. मराठवाडा, तेलंगणा आणि कर्नाटकातील काही भाग हे निजामशाहीच्या ताब्यात होते. त्यामुळे स्वातंत्र्याच्या आनंद सोहळ्यात संपूर्ण भारत न्हावून निघत असताना मराठवाड्याचे नागरिक मात्र गुलामीच्या जोखडाखालीच जगत होते. मराठवाडा हा संस्कृती, शौर्य आणि बलिदानाची भूमी आहे. येथे असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध आवाज उठवला. निजामाचे रजाकार अत्याचार करीत होते, गावोगावी दहशत पसरवत होते, परंतु आपल्या हक्कासाठी, स्वाभिमानासाठी आणि स्वातंत्र्यासाठी मराठवाड्यातील जनतेने भीषण संघर्ष केला. या संग्रामात अनेक महान नेते पुढे आले. स्वातंत्र्य सैनिकांनी भूमिगत हालचाली सुरू केल्या. शस्त्रास्त्रांचा वापर करून निजामशाहीला प्रतिकार केला. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्राफ, विठ्ठलराव वाघ, रणजित देसाई यांसारख्या असंख्य थोर व्यक्तींनी या लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. शेतकरी, कामगार, विद्यार्थी आणि सर्वसामान्य जनतेनेही धैर्याने या लढ्यात सहभाग घेतला. 17 सप्टेंबर 1948 हा दिवस मराठवाड्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखा आहे. भारतीय सैन्याच्या पोलीस ॲक्शनमुळे निजामशाहीचा पराभव झाला आणि मराठवाडा मुक्त झाला. याच दिवशी मराठवाडा भारतीय गणराज्यात सामील झाला. हा दिवस म्हणजे स्वातंत्र्याच्या खऱ्या अर्थाने मिळालेल्या स्वाभिमानाचा दिवस आहे. आज आपण स्वातंत्र्यात जगतो, प्रगती करतो, शिक्षण घेतो, उद्योगधंदे करतो, पण हे सर्व शक्य झाले ते त्या हुतात्मा स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळे. त्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्याला स्वातंत्र्य दिले. म्हणूनच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आपण दरवर्षी मोठ्या अभिमानाने साजरा करतो. या दिवशी आपण शहीदांना अभिवादन करतो, त्यांची स्मृती जागवतो आणि त्यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याची शपथ घेतो. स्वातंत्र्य ही केवळ राजकीय संकल्पना नसून सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे. आजच्या तरुण पिढीने या दिवशी प्रेरणा घेऊन देशभक्ती, ऐक्य आणि प्रामाणिकपणाचा मार्ग स्वीकारला पाहिजे.
आपण लक्षात ठेवले पाहिजे की मराठवाडा मुक्तीसाठी झालेला हा संघर्ष आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतो. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद जनतेमध्ये असते. एकता, धैर्य आणि त्याग यामुळेच मराठवाडा स्वतंत्र झाला. आजच्या पिढीवर जबाबदारी आहे की त्यांनी स्वातंत्र्याची ही ज्योत कधीही विझू देऊ नये. शेवटी एवढेच सांगू इच्छितो की शहीदांचा त्याग व्यर्थ न जाऊ दे, स्वातंत्र्याची ज्योत अखंड पेटत राहू दे, देशभक्तीच्या भावनेतून आपले जीवन फुलू दे. याच प्रेरणादायी विचारांसह माझे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनावरील भाषण येथे संपवितो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.